एक नंबर सॉलिड, उत्कृष्ट. आता सध्या नंबर 1 चालू झाल्यापासून आहेच.
अगदी रक्ती मुंडी, मटन फ्राय अगदी उत्कृष्ट आणि जेवण अगदी घरगुती, अप्रतिम असं जेवण आहे.
सरांनी सांगितल्याप्रमाणे जेवण खरंच घरगुती पद्धतीचं आहे. या हॉटेलच्या किचनमध्ये घरातल्या लेडीज स्वच्छता सांभाळून खूप चविष्ट जेवण बनवतात. मटन फ्रायचं प्रिपरेशन चालू आहे. कांदा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी मिरची पावडर, तिखटपणा येण्यासाठी खास कुंभारी पद्धतीचा तिखट मसाला, घरगुती मसाले आणि मटन असं मस्त भाजून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली की ताटात लावायला चवदार मटन फ्राय रेडी. इथं सगळ्यात विशेष काय मिळतंय असं विचारलं तर एकच उत्तर आहे, अस्सल कुंभारी पद्धतीची रक्ती मुंडी थाळी. या थाळीमध्ये भरपूर चरबी आणि कटासहित हा तांबडा रस्सा, रिफ्रेशिंग असा पांढरा रस्सा, गोड गुलाबी आंबट अशी सोलकडी, ही मुंडीची प्लेट आणि खास बुधवारी आणि रविवारी मिळणारी जिगरी प्लेट, सोबत भाकरी आणि फ्रेश कांदा लिंबू. सगळा कार्यक्रम गरगरीत आहे. सगळ्यात आधी जिगरी ट्राय करायची. कोणी जिगरी फॅन असेल तर कमेंट करून सांगा. हा आयटम दररोज खायला मिळाला पाहिजे. टेस्ट खरंच छान आहे. आता ट्राय करू रक्ती मुंडी. प्रत्येक थाळीसोबत अनलिमिटेड तांबडा, पांढरा आणि सोलकडी मिळतेच. आपल्या इथं कोल्हापुरात तांबडा पांढरा प्रमाणात रक्ती मुंडी हा सुद्धा एक वेगळाच विषय आहे. पुण्या मुंबईमध्ये हा प्रकार मिळत नाही. इतकं सगळं असून पण थाळ्यांचे दर मात्र परवडेबल आहेत. हॉटेल कुठे आहे म्हणून विचाराल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याजवळ श्री गणेश नावानं हॉटेल आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि मला फॉलो पण कराच.